आपण पाहत आहात सक्षम न्यूज. लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार सभा सुरू आहेत. महाविकास आघाडी आणि महायुती लोकसभेची जोरदार तयारी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होत आहे. राष्ट्रवादीतील दोन्ही गट आता निवडणुकीत समोरासमोर आले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात पवार विरुद्ध पवार असा सामना आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत मंत्री छगन भुजबळ आणि हसन मुश्रीफ परत येण्यास तयार असल्यास माफ करणार का, यावर खासदार शरद पवार यांनी भाष्य केले. 2019मध्ये अजित पवार भाजपसोबत गेल्यावर तुम्ही अजित पवार यांना माफ केलं, त्यांना एक संधी दिली, पण जर छगन भुजबळ आणि हसन मुश्रीफ यांना वाटलं की चूक केली आणि ते तुमच्याकडे आले तर त्यांना माफ करणार का, या प्रश्नांवर बोलताना शरद पवार म्हणाले, बघूया काय होते ते. मला स्वतःला वाटत नाही की जोपर्यंत मोदीच्या हातात सत्ता आहे तोपर्यंत ते लोक त्यांच्या रस्त्याने जाणार आहेत, कारण त्यांचं भविष्य मोदींच्या हातात आहे, असे खासदार शरद पवार म्हणाले. Saksham news 24 Ahmednagar. Saksham news 24.